हॅलो फ्रेंड्स, मेहंदी लावून तासन तास ठेवायची गरज नाही. फक्त वीस मिनिटात तुमचे केस कलर होणार आहेत. पांढऱ्या केसांना ब्राऊन कलर करणार आहोत. आता काहींना काळा कलरही नको आहे आणि लाल कलरही नको आहे. तर अशा वेळेस आपल्याला निशा मेहंदीमध्ये आणखीन काही घटक घालून आपले केस बरगंड करणार आहोत. साध्या पद्धतीनं आणि सोप्या पद्धतीनं आज आपण ही रेमेडी तयार केलेली आहे. पार्लरमध्ये जाऊन वेळ आणि पैसा दोन्हीही खर्च करण्यापेक्षा किंवा मार्केटमधून केमिकलयुक्त डाय किंवा हेअर कलर आणून केसांवरती लावण्यापेक्षा आपण घरच्या घरी असा कलर तयार करणार आहोत जे आपल्या केसांना उठावदार दिसणार आहेत आणि केस आपले चमकदार सुद्धा होणार आहेत, सिल्की शाईन सुद्धा होणार आहेत. थंडीचे दिवस आहेत आणि तुम्हाला जर मेहंदी केसांवरती खूप वेळ ठेवू शकत नसाल तर फक्त जिथं पांढरे केस आहेत अशा ठिकाणी आपल्याला हा पॅक लावायचा आहे आणि संपूर्ण केसांवरती लावायची गरज नाही आहे. फक्त वीस मिनिट आपल्याला हे केसांवरती ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपले केस एकदम नॅचरल कलर होणार आहेत, त्याचबरोबर सिल्की शाईन होणार आहेत, केसांना अतिशय सुंदर कलर येणार आहे आणि केस आपले उठावदार दिसणार आहेत. तर आता निशा मेहंदी हे सर्वांनाच माहीत आहे. जसे काहींचं म्हणणं आहे की निशा नॅचरल ब्लॅक मेहंदी आहे, पण निशा लावल्यानंतर काहींना जळजळ होते, काहींचे डोळे लाल होतात, तर काहींना डोळ्यांना कमीच दिसायला लागते. तर अशा वेळी मेहंदी आहे हे पॅच टेस्ट करायचे आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे केसांवरती लावायचं आहे. जर तुम्हाला पॅच टेस्ट केल्यानंतर जळजळ होत असेल तर तुम्ही हे मेहंदी केसांवरती लावू नका. याऐवजी तुम्ही कोणतीही नॅचरल अशी मेहंदी निवडू शकता. निशा मेहंदीमध्ये केमिकल्स असल्यामुळं यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला यामध्ये नॅचरल असे काही घटक घालायचे आहेत ज्यामुळे आपल्या केसांचं नुकसानही होणार नाही, आपल्याला कोणताही त्रासही होणार नाही आणि आपले केस अतिशय सुंदर होणार आहेत. तर त्यासाठी यामध्ये मी नॅचरल असे काही घटक घालून हे मेहंदीचा पॅक तयार केलेला आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा, खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला सुद्धा येणार आहे. त्यासाठी आपल्याला इथं घ्यायचं आहे लोखंडी भांडं. तर इथं मी लोखंडी कढई घेतलेली आहे. यामध्ये आता एक चमचा शिकेकाई पावडर आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला आवळा पावडर सुद्धा एक चमचा घ्यायची आहे. आता आवळा पावडर घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला रिठा पावडर सुद्धा एक चमचा घ्यायचा आहे. तर हे झाले नॅचरल घटक, कारण हे जे घटक आहेत हे आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं काळे करतात, लांब करतात, दाट करतात आणि सिल्की शाईन सुद्धा करतात. आता यामध्ये आपल्याला कॉफी घालायची आहे. तर एक चमचा तुम्ही इथं कॉफी घालू शकता. तुमच्याकडे जे कॉफी आहे ते इथं तुम्ही घेऊ शकता. एक पाऊच मी इथं कॉफीचा घातलेला आहे. त्यानंतर आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामधल्या ज्या गुठळ्या आहेत त्या अगदी व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत. कोणतीही मेहंदी भिजत घालताना त्यामध्ये असे नॅचरल घटक घातले तर त्याचा साईड इफेक्ट जास्त करून आपल्या केसांवरती होत नाही. तर त्यासाठी आपल्याला इथं रिठा पावडरसुद्धा मी घेतलेली आहे. तर रिठा आपल्या केसांना खूप फायदेशीर आहे, केसांना मऊ बनवण्याचं काम करतं, त्याचबरोबर केसांना नॅचरल पद्धतीनं सिल्की करतं, केसांना मजबूत बनवतं आणि केस तुटत असतील तर ते सुद्धा थांबवतं. रिठा आपल्या केसांना क्लिन्झरचं काम करतं, त्याचबरोबर केस स्वच्छ करण्याचं सुद्धा काम करतं. त्यासाठी इथे रिठा पावडर आपल्याला घ्यायची आहे. तसेच शिकेकाई आपल्या केसांना मजबूत करतं, केसांना सिल्की शाईन बनवतं. शिकेकाईमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन डी असतं, व्हिटॅमिन सी असतं, ते आपल्या केसांना मॉइश्चरायझरचं काम करतं, केसामध्ये गुंता होऊ देत नाही. रिठा आणि शिकेकाईचं पाणी आपल्या केसांसाठी टॉनिकचं काम करतं. त्याचबरोबर आवळा सुद्धा आपण घेतलेला आहे, तर आवळा सुद्धा आपल्या केसांना मजबूत बनवतं, त्याचबरोबर नॅचरल पद्धतीनं काळे करण्याचं काम करतं. त्यासाठी आवळा पावडर सुद्धा आपल्याला इथं घ्यायचा आहे.
आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे निशा ब्लॅक मेहंदी. तर इथं पाऊच मी इथं घेतलेला आहे, म्हणजे एक पॉकेट आपल्याला दहा ते बारा रुपयाला दुकानामध्ये मिळतं. तर एक तर ब्लॅक निशा मेहंदीचं एक पॉकेट घेतलेलं आहे, तर रेड कलरचं सुद्धा इथं निशा मेहंदीचं एक पॉकेट मी घेतलेलं आहे. निशा मेहंदी लावताना दोन्ही कलर एकत्र मिक्स करून लावायचे, त्यामुळे आपले केस अधिकच उठावदार दिसतात आणि चमकदार दिसतात. दोन्ही कलर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता यानंतर आपल्याला ही मेहंदी भिजवून घ्यायची आहे. तर भिजत घालताना यामध्ये आपल्याला चहापत्तीचं पाणी घालायचं आहे, म्हणजे एक ग्लास पाण्यामध्ये दोन चमचे चहापत्ती घालायची आणि छान उकळून घ्यायची. त्यानंतर गाळणीने गाळून घ्यायचे आणि ते आणि चहापत्तीच्या पाण्यामध्येच आपल्याला हे मेहंदी भिजत घालायची आहे. चहापत्ती सुद्धा आपल्या केसांना बूस्ट करतं आणि त्याचबरोबर केसांना नॅचरल कलर देतं, सुंदर असा लुक येतो. पत्ती आपल्या केसांसाठी खूप लाभदायक आहे. कॉफी सुद्धा आपल्या केसांना नॅचरल पद्धतीने काळे करते, त्याचबरोबर केस दिसायला सुंदरही दिसतात आणि सिल्की सुद्धा होतात. हे सोल्युशन आपल्या केसांना नॅचरल पद्धतीने काळे करणार आहे, त्याचबरोबर केसांना हेल्दी बनवणार आहे, केसांना पोषण देऊन केस आपले मजबूत होणार आहेत. आता हे जे आपण पाणी तयार केलेलं आहे हे पाणी थोडं थोडं होण्याचं छान आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. स्मूथ असं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. त्यानंतर हातामध्ये ग्लोव्ज घालून किंवा मग ब्रशच्या साह्यानं सुद्धा तुम्ही हे केसांवरती लावू शकता. एकदम पातळ बॅटर तयार करायचं नाही किंवा घट्टही करायचं नाही. मी व्हिडिओत पाहताय अगदी त्या पद्धतीने तुम्हाला हे बॅटर तयार करायचं आहे आणि त्यानंतर हे बॅटर तुम्ही वाटल्यास एका बाउलमध्ये काढून घेऊ शकता आणि त्यानंतर हे ब्रशच्या साह्यानं आपल्याला केसांवरती लावायचं आहे. मेहंदी ही डायप्रमाणे आपल्या केसांना डार्क ब्लॅक करते, त्यासाठी काही जणांना ब्लॅक कलर आवडत नाही आणि हा ब्लॅक कलर जो आहे तो आपल्या केसांना पेंट लावल्यासारखा एकदम डार्क ब्लॅक दिसतो. त्यासाठी आपल्याला यामध्ये असा रेड कलर थोडासा मिक्स करायचा आहे, त्यामुळे आपल्या केसांना छान असा बरगंडी कलर येतो आणि केस आपले नॅचरल असे दिसतात. आपले केस सर्वांपेक्षा उठावदार सुद्धा दिसतात, त्याचबरोबर सुंदर आणि चमकदार दिसतात. निशा मेहंदीमध्ये भरपूर केमिकल्स असतात आणि त्यामुळे लवकर कलर आपल्या केसांवरती चढतो, त्यासाठी आपल्याला तासन तास मेहंदी लावून ठेवायची गरज नाही. आता हे तयार केलेला पॅक केसांवरती लावायचा कसा हे पाहूया. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कोरडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हा पॅक केसांवरती लावायचा आहे. तुम्ही ब्रशच्या साहाय्याने लावू शकता किंवा मग हातामध्ये ग्लोव्ज घालून सुद्धा तुम्ही हे केसांवरती लावू शकता. लावल्यानंतर आपल्याला एक ते दीड तास केसांवरती ठेवून द्यायचा आहे आणि त्यानंतर केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. ओले असतानाच आपल्याला कंगवा करायचा नाही, त्याने सुद्धा केस गळतात, तुटतात आणि पातळ होतात. तर केस वाळल्यानंतरच आपल्याला केस विंचरायचे आहे. आणि तुम्हाला जर शॅम्पूच करायचा असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी केसांवरती शॅम्पू करू शकता. मेहंदीचा पॅक लावल्यानंतर लगेच आपल्याला केसांना शॅम्पू करायचा नाही. आजकाल छोट्या छोट्या लहान मुला मुलींचे सुद्धा केस पांढरे व्हायला सुरुवात झालेली आहे. तर अशा वेळेस आपण काय करतो, मार्केटमधून केमिकलयुक्त डाय किंवा मेहंदी कलर आणून केसांवरती अप्लाय करतो. तर त्यामुळे काय होतं, आपल्या केसांचं खूप जास्त नुकसान होतं आणि आपले केस खूप जास्त प्रमाणात गळतात, तुटतात आणि डॅमेज होतात. तर अशा पद्धतीनं आपण घरच्या घरी पॅक तयार करून केस आपले कलर करू शकतो. त्यामुळे आपले केस कलर तर होतात, तेव्हा केसांचं कोणतंही नुकसान होत नाही आणि केस आपले खराब होत नाही, जास्त प्रमाणात पांढरे सुद्धा होत नाहीत. तर या पद्धतीनं तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा.
तुम्हाला सुद्धा विश्वास बसणार नाही फ्रेंड्स, इतके सुंदर तुमचे केस होणार आहेत. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय, कोणत्या गावातून पाहताय किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला हे समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतायत आणि कुठून कुठून वॉच करतायत. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.